मोठी आली हेडमास्टरची बायको, तिला वाटते का तेच चांगलं खाते, आम्ही तर जसं चोन चोनवड्याच खातो. विचारते खायची भाजी बनवता तुम्ही, कधी बी आली कायची भाजी बनवता तुम्ही, मी हे बनवलं, मी ते बनवलं, मला हे नाही आवडत, मला दोन भाज्या पाहिजे, मला तीन भाज्या पाहिजे. घे ना म्हणा, आता खाऊन दाखव मशरूम, खाता एक खाणं होते काय तर. ते गोबी आणि आलू आणि ते शिमला मिरची आणि ते दोडके ते सगळंच खाते. शाईने तोंडाची मोठेपणा दाखवते. अय ललिता, काय आता बाई, पूर्ण घरीपर्यंत पोहोचून दिलं का तुमच्या मैत्रिणीला? तुम्ही येऊ शकते तुमच्या मैत्रिणीला, जाऊ नाही शकत काय? ते सोड, मला सांग, एवढं आम्ही इथून आणलं मशरूम ना तिथून आणलं मशरूम, एवढं महागाचं आहे ना, असं आहे ना तसं आहे, काय गरज होती एवढी लंबी लंबी हाकलाची? हं? तुम्हाला काय माहित आहे आता बाई, जशा तशा व्हावं लागते, हाकलाच लागते लंबी लंबी. ते किती लंबी लंबी हाकलते. हं? मी अशी खातो, मी तशी खातो, मी असं बनवतो आणि तसं बनवतो. जेव्हा येते तेव्हा कायची भाजी बनवता तुम्ही, काय बनवता तुम्ही, असेच विचारते. मग म्हणून मी ना तिच्याच तरीकेनं सांगितलं. आता खाऊन दाखव मला मशरूम. आपण आपल्या घरी मशरूम आणलं, केलं मस्त बिंदुताईने मशरूमची भाजी. हा पा कसा सुगंध सुटला मस्त मशरूमच्या भाजीचा. जशाच तसं नाही व्हावं लागत ललिता. कुत्रा आपल्याला चावते तर आपण त्याला चावतो काय? हं? मच्छर आपल्याला चावते तर मच्छरले आपण चावतो काय? आपण चुपचाप खाजून झोपूनच जातो ना. आता बाई तसं नाही, ते कुत्र्याची ना मच्छरची गोष्ट नको सांगा, ते अलग आहे. हे अशी माणसाची गोष्ट सांगा मानवायची, हे आपण करू शकतो असं. ते मोठेपणा दाखवते तर मग आपण कोण नाही दाखवा, आपण तिच्यापेक्षा जास्त मोठेपणा दाखवा. ते तर भाजीपालाच खाते, आपण तर मशरूम खातो. नाही ललिता, तसं नाही. आपण किती बी मोठे झालो ना, किती बी पैसा आला ना, तरी साधं सुधच राहणं ठेवा, साधं सुधच बोला, असं घमंड नाही आणावं ना. हा घमंड कधी बी तुटते, मग घमंड तुटल्यावर जेवढा दुःख होते आणि जेवढी बेइज्जती होते ना, हा मग ते सहन नाही होत. त्याच्यापेक्षा जसं आपण हाव तसंच राहा. आपल्यापाशी किती की धन दौलत शोहरत आली तरी बी जसं हाव तसं राहा. मग एखाद्या दिवशी आपण पडलोय खाली तर कोणाला माहीतही होत नाही का काय खाली पडला म्हणून, कारण आपण जसं होतो तसंच दिसलो, जसं हाव तसंच दिसतो. आणि जे आपल्याला गरज पडली ते आपण घेऊन घ्या, आणि आपण घेतलं तर त्याला बरोबर दिसतेच. एवढं सांगायची काय गरज एवढी मोठेपणा? अहं, कधी नाही एवढं मोठेपणा सांगा. ते सांगते ते त्याचे विचार, पण आपले विचार त्याच्यासारखे नाही बनवा. ठीक आहे, आता याच्या पुढं बिलकुल मोठेपणा दाखवायची नाही. हं? हा बाई, आम्ही मशरूमची भाजी बनवून राहिलो आणि इथून इथून त्याने त्यानं आणून दिले मशरूम, आम्ही बनवून राहिलो, बस झालं होतं. एवढं मोठं हाकल्याची काय गरज होतं नव्हतं. हम्म जाऊ द्या ना आता बाई, हायच ते तशी, जाऊ द्या.
हम्म आहा आई, कायची भाजी बनवली? मस्त सुगंध सुटला.
मशरूम बनवले बापा, मशरूम ते जंगलात भेटते ते मशरूम.
मशरूम कुठून आणले आई? मशरूम कुठं भेटले?
काजलच्या बापानं आणून दिले. ते गाई घेऊन जातात का नाही जंगलात, तर जंगला पाळात नाही ते, त्यानं आणून दिले बापा, अर्ध थैली आणून दिले. बनवलं मस्त भाजी बनवली बिंदून.
ओ सो हा, मग गेली का मग, थांबवली नाही?
म्हटलं थांबा म्हणून, नाही म्हणे जातो म्हणे, गेले. देऊन दिलं मशरूम, चहा पेले आणि गेले.
भेट झाली बाबा संग?
हो झाले, बाब त्या बापा संग भेट झाली.
बरं ठीक आहे. मग काय झालं असं स्वयंपाक आता दे ना मग जेवण वाढणं, वावरात जातो जेवण. आणि बाबा कुठं गेले मग आता?
हो वाढते आता बिंदून ते बाबा ते दुकानात गेले मदन मदनच्या जाऊन पाहतो म्हणे थोडंसं, येतेच ते आता पंधरा वीस मिनिटात येतो म्हणे.
हम्म, बरं तोपर्यंत मी हात पाय धुतो, वाढायला लावतात बिंदू, तोपर्यंत येते ते बाबांना मदन.
हो.
अहो चला बरं आपण त्या सिटीतल्या बाजारात जाऊ, मोठ्यावाल्या बाजारात.
काय ले आता काय घेवायचं आहे तुला तिथून? इथून घेतच तर राहतं, आणतच तर राहतं, काही ना काही आणतच तर राहतं. आता तिथं काय ले जातो म्हणतो?
भाजीपाला घेवायचा आहे तिथं, मस्त ताजा ताजा राहते म्हणते आणि सस्ता बी राहते म्हणते. तर चला ना, आता टाइम तर आहे आता, मग तिकडून आल्यावर मी पटपट स्वयंपाक करून घेईन. चला ना जाऊन येऊन जाऊ, गाडीवर जाणं होते आणि पटकन येणं होते पटकन.
भाजीपाला तर परवाच्या दिवशीच तर आणलं ना तुला भाजीपाला, पुरी फ्रीज तर भरून आहे ना भाजीनं. अजून कोणता भाजीपाला पाहिजे तुला? किती खातं हा तेवढं तर बनवून पाय पहिले. हा अर्धा किलो आणलं तर आपल्याला दोन टाईम पुरते दोघाले. मग काय एवढा मोठा भाजीपाला पाहिजे? हं? अजून काय पाहिजे तुला भाजीपाला?
हो बाकीचा भाजीपाला आहे, पण मले का नाही मोठ्या बाजारातून सिटीतल्या मशरूम घेवायचे आहे मला. चला बरं जराशे अडीचशे ग्रॅम तरी घेऊ आपण, तेवढे आपल्याला होऊन जाते भाजीले.
मशरूम? मशरूमचं भूत कुठं चढलं तुले? हं? कोणी सांगितलं तुला मशरूम खा लागते म्हणून? बापाच्या घरी कधी खाल्ली मशरूम? इथं तुला मशरूम पाहिजे?
हो खात होती मी मा बापाच्या घरी, सगळंच खाल्लं म्या, तुमच्याच घरी नाही भेटत फक्त. लग्न झालं एवढं मोठं झालं माय पोरग, लग्न झालं त्याचं माय पोरग एवढी मोठी झाली, पण तुम्ही कधी मशरूम नाही आणलं तुम्ही कधी. थोडंसं बी एवढा पगार भेटते तुम्हाला, हेडमास्तर म्हणल्या जाते तुम्हाला, हेडमास्तर हा तुम्ही, तरी बी मशरूम नाही आणलं. लोकांच्या घरी पहा, शेती शेतीच करणाऱ्या लोकांच्या घरी मशरूम आणते, मशरूम खाते, मशरूमच्या भाज्या खाते, मग ते तर शेती करणारे परवडले तुमच्यापेक्षा तर.
कोणते शेती करणारे मशरूम खाते? काहीतरी बोलतो मंजुळा, काही काही. तू काय पागल झाली का मंजुळा? अगं पागल कुत्र्यानं डसलं तुला, कुठं डसलं सांग बरं. चाल बरं दवाखान्यात, चौदा इंजेक्शन देतो लावून तुले.
अहो ते आपल्या शेजारच्या समताबाईच्या घरी गेलती मी मगाने, तिची सून गाडी मोठ्या मोठ्यानं बड बडून चढून सांगत होते, आमच्या घरी मशरूम बनवलो, ह्या सिटीतून आणलो, लय महाग होतो, आणलो आता बनवते. बापा बापा किती सांगत होती ते ललिता मंतटवाली, हा कोणी खाऊ शकते का म्हणते मशरूम, म्हणते आम्ही खातो म्हणते. बापा म्हटलं.
<laughs> हा, ते म्हणतो का ते? अरे ते काय खोटी बोलली ते तुला सांगू. तू खेचते ते, तू चिडतं का नाही म्हणून ते अजून अजून तुला चिडवते ते. हो, तिच्या घरी काही इकत नाही आणलं तिथून मशरूम. ते आपला तो नाही काय गाईवाला बुराशी, त्यांना आणून दिले त्याच्या युवायानो. तिथं मला भेटला होता सडकावर, मला भेटला होता, गाई घेऊन उभा होता तिथं. तो तो सांगे मशरूम काल लय भेटले होते मोठे म्हणे मशरूम म्हणे, ते कोडे ते कोडे म्हणते त्याले, ते कोडे लय भेटले होते म्हणे, नेऊन दिलो म्हणे कडमेश्वरले इनीच्या घरी, काही घरी खाल्लो म्हणे. मग मी म्हटलं मासा ते पाहिजे म्हटलं, तर हो म्हणे भाऊसाहेब म्हणे, आता दोन तीन दिवसानं अजून पाऊस आला म्हणजे अजून निघतील म्हणे, तर मी जमा करून मग तुम्हाला देईन म्हणे.
<laughs> माय बाई, असं काय त्यानं आणून दिले ते का जंगलातले जंगली मशरूम ते कोडे? हा काय आणि ते बैचंदी मले अशी भरून सोडून सांगत होती, कोणाकोण खाणं होते काय म्हणे, किती महाग राहायचं म्हणे, अशी तशी बोले बापा. हो काय आणून दिले काय ते जंगलातून आणून दिले काय? आणि त्याच्यात मोठी महा मोठेपणा सांगत होती. मी म्हटलं खरोखर आणले असं बाबा म्हणलं ते मोठ्या बाजारातून सिटीतून.
काही कोणाच्या गोष्टीवर लक्ष देतो मंजुळा. हा ते त्याचं ते पाय आपलं आपण कोणाची कोणासोबत तुलना नाही करावं. त्यानं खाल्लं तर आपण बी खाल्लं पाहिजे काय? हम्म खाऊ खाल्लं त्यानं, त्याला खावायचं होतं, मग त्याचं पाहून आपण खावा काय?
नाही मले चिडच आली. हा ना, जे शेती करणारे मशरूम खाऊ शकते ना आपण, एवढे ड्युटी पाण्यावाले एवढा पैसा अदला असून बी आपण खात नाही म्हणून. आता आता त्या पाणीवर चलाच तुम्ही, आता चला चला तुम्ही मोठ्या सिटीतल्या बाजारात चला, आणि मी त्यानं तर जंगली त्या कोडे खाल्ले, मी चांगले मशरूम आणतो. चला खरंच चला तुम्ही आता त्या बाणीवर, मी आता चांगल्या सिटीतून शहरातून आणतोच मशरूम. चला.
बरं बुवा, आता तू म्हणतोस, तू मनावरच घेतलं तुला खा, पण आता दोन तीन दिवसाने दिन म्हणते तो बुरा सिंगुटा, आता मग तेच खाऊ ना, तेच येते, तेच बाजारात येते, तेच होते. काय दे बिनाकारण पैसा खर्च करतो? जिथं खर्च करूशा वाटलं, करायची गरज पडली तिथंच करायचं मंजुळा. असं कोणाच्या पाहून आपण पैसा खर्च करणं हे योग्य नाही. हं? राहू दे. अन कोणाला नीचा दाखवासाठी आपले पैसे खर्च होते, आपल्यालाच नीचा दाख नीचा दिसते, आपली आर्थिक परिस्थिती कमते. राहू दे, दोन तीन दिवसानं आनंद असतो बुरा सिंग मी आनंद घरी तर मग बनवून घेतो. आता म्हणलं तिनं जाऊ दे, तिचे विचार तसे, तिचे संस्कार तसे, बस.
हम्म हो काय अजून खर्च करत बसा भेटनच. बरं ठीक आहे बाबा.
थांब आता या मंजुळा काकूची गाणी अजून जराशी मजा उडवतो.
मॅड झाली काय बोला ललिता? काय ले तिच्या संग खेळ करून राहिली, तिचा खेळ उडून राहिली, निरा चंगड करत तिची. काय एवढी आहे का ते? हा राहू दे ना, काय ले तिची मजा उडवत? तुला काय करून राहिली का ते दुकानात चालली ते?
थांबा ना आता बाई, तुम्ही लयच भेटा, तुम्ही काही नाही म्हणत. मी तुमच्या मैत्रिणीला का शिव्या नाही देत, भांडण नाही करत, फक्त त्यांची जराशी खेचतो जराशी त्याची. हा पचका करतो त्याचा वाला. थांबा ना तुम्ही, पहा ना कसा पचका करतो मी त्याचा अजून तर.
तू याच नाही होऊन जावे पचका ललिता. हा तसे त्या कुंडलीमध्ये शनी दोष आहे, दुसऱ्याचं करायला जातं वाईट आणि तू याच होते वाईट.
नाही होत आता बाई, नाही होत, काही नाही होत. थांबा ना तुम्ही, काही नाही होत ना, थांबा ना जराशी, अजून मजा उडू द्या, उडू द्या ना. अ मंजुळा काकू, अ मंजुळा काकू,
काय व दुकानात चालली बाबा मी, काय म्हणता?
या ना इकडे जराशा, या आता आता बाई बोलावते.
तर मी काय बोलावून राहिली मला ललिता? मॅड झाली काय राहिली? मी काय तरी तिला बोलावून राहिली, काय म्हणू मी? काय बोलावून राहिली तिले? काय म्हणता तिले?
थांबा ना आत्या बाई, काही नाही, थांबा ना.
काय म्हणता हो समोताबाई?
मी आत्याबाई म्हणते मशरूमची भाजी आहे म्हणते रातची वाचलेली, नेता काय आणून देतो मी, मस्त बनवली होती बिंदू ताईनी एकदम झक्कास. अशी भाजी त्यांना जिंदगीत नाही खाल्ली कधी. मा बापाच्या घरी खात होती, पण इथं आली तेव्हापासून नाही खाल्ली. तर आणून देऊ का, नेता काय? गरम करून खाऊन घ्यायचा, मस्त बनली भाजी. लय होते ना, लय आणले होते मी. आम्ही गेलतो का नाही बिंदू ताईनं मी मोठ्या सिटीच्या बाजारामध्ये मोठ्या, तर महागाचे होते पण तरी मी घेतले, लय मोठे आणले, तर चांगला अर्धा किलो आणले होते. मस्त भाजी आम्हाला खाऊन पण उरली. तर नेता का जराशी आणून देतो, थांबा.
नाही राहू दे ललिता, नाही पाहिजे मले.
काऊन मंजुळा काकू तुम्हाला पचणार नाही का मायगाचं? हा बरोबर आहे, तुम्ही तर ते अं, हिरव्या भाज्या अं, वीस रुपये आणि दहा रुपये किलोवाले खाता नाही, अं, सातही दिवस खाता. मशरूम तुम्ही खाल्ले नसेल ना कधी तर मायगाचं तुम्हाला पचणार नाही. अं, आणून देतो तरी थोडं थोडं खाता. भाजी घेऊन जा, मस्त बनली.
एवढ्या फेकल्या गोष्टी नको करू ललिता, सगळं माहित आहे मले. ते मशरूम कुठून आणले होते, काय आणले होते सगळं माहित आहे मले. आणि काय म्हणून राहिली तू कमी माझ्या तर पचणार नाही मले. अरे मा घरी चाल, मा घरी सारे डब्बे काजू बदाम न भरले आहे मा घरी डब्बे.
कुट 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 असं तुमच्या घरी काजू बदाम भरले डबे, आमच्या घरी घरी आहे. पण अं, आम- आम्ही सिटीच्या मोठ्या बाजारातून आणले ते मशरूम. कुठून आणले म्हणजे काय माहित आहे तुम्हाला? आमच्या बी घरी आहे सगळं काजू बदाम सगळं. आम्ही काजूची भाजी बी बनवत असतो. तुम्ही बनवले कधी काजूची भाजी? आणि आम्ही मस्त बदामची चटणी बी बनवत असतो.
हो सारच बनवतो आणि सारच खातो मी बी. हो हेडमास्तर आहे मानवरा, काही कमी नाही आहे तुमच्यापेक्षा. आणि ते मशरूम ते मशरूम ते जंगलातले टेकोडे होते, त्या काजलच्या बापानं आणून दिले. शिकवतो काय मला, सांगतो का मला? सगळं माहित आहे मला.
का अं, काय नाही काही बी बोलता ना, आम्ही बाजारातून आणले ना.
बोलाव का त्या काकाले? हा काल संध्याकाळी त्या काकाले भेटला होता म्हणते तो बुरा शिंबुदा काजलचा बाप. मध्ये म्हणते सांगा म्हणते त्यांना. हा बोलाव काय बोलाव, थांब त्या काकाजीलेच बोलावतो, तेच तुला खरं सांगते.
नाही अं, ल- ल- ते काय म्हणते आपली मंजुळा का राहू द्या ना, काय नाही काका दिले तरच देता.
काहून आता निघली का हवा? जास्त मोठेपणा दाखवून राहिली होती. मशरूम आणले इथून आणले आणि तिथून आणले. हे मशरूम नाही होते जंगलातले टेकोडे होते, आणून दिले काजलच्या बापानं आणि तेच बनवले नाही, त्याचीच मोठेपणा सांगून राहिली काहीतरी. आणि जराशी सुधारणं जराशी सुधारणं सुधारणं जराशी ते बिंदू पाहिणं, बिंदू सारखी होय ना जराशी बनणं तिच्यासारखी समजदार. बस चबर चबर आपलं चबर चबर फेक्या फेकलेच्या गोष्टी करणं.
मी मी एवढं नको बोला मंजुळा काकू, आता मी मजाक करत होती, काही खरं खरं थोडी. तुम्हाला मजाक बी भावत नाही काय?
मजाक करायची ना ललिता, बराबरीच्या लोकांसंग करायची, आपल्यापेक्षा मोठ्या मोठ्या माणसासंग मजाक नाही करायची, समजली? याच्या पुढं मग मजाक करतो नको याच्या पुढं, आता सांगतो तुले. काकू म्हणताना मजाक करता शायनी वानाचे. चाल चालली मी समोता बाई, चालली मी दुकानात चालली मी. जराशी सुनीले समजावून सांगत जा, जराशी बोलत जा जराशी. लयच वाय वाय वाया गेलेली आई आहे, काय माहित कशी काय सांभाळलीच्या मायबापानं तर एवढे वर्ष. तू तू सांभाळ आता समोता बाई, सुधरो. तिच्या मायबापानं तर नाही सुधरवलं, तू सुधरो. असं बोलणं हे बरोबर नाही. असं कोणाला चिडवून कोणाच्या समोर मोठेपणा दाखवणं. सारेच खाते साऱ्याच्या घरी, सारेच खाते आजकाल चांगलं. कोणी गरीब गरीबातून गरीब बी आजकाल चांगलं खाते, कोणीच हे खात नाही कोणीच खराब खात नाही, सारे चांगलेच खाते, सगळे चांगलेच आहे.
अं, राहू द्या ना मंजुळा, आता गलती झाली तिच्याकडून, माफ करून दे, राहू दे, नको बोलू, ते मजाक करत होती तुम्ही.
तर माफ नाही करू तर काय मारू तिने? मजाक करत होती. मजाक ही अशी राहते का मजाक? मला बोलावून मला शिकून राहिली होती शायन्या तोंडाची. घे घेतली ऐकून, तिच्या पचका करायला जात होती, झाला ना तू याच पचका? आणि एवढं बोलणं बी ऐकून घेतली. हा तुला सवय का बेसरम झाली तुला ललिता, बेसरम झाली तर तुला ऐकायची सवय पडली तुला, कोणाहीपासून फुकटचा बोलणं खातो.
आता बाई मला काय माहिती, त्या काजलच्या बापानं त्याले काकाजीला सांगितलं म्हणून. माहित राहिलं असतं तर मी असं मजाकच नाही कसं अं, चिडवलंच नसतं मंजुळा काकूले.
अहो गोष्टी लपते का? कुठूनही माहित होते, कुठूनही कोणाला कशाही माहित होते, कोणत्याच गोष्टी लपत नाही हो. हा त्या दिवशी तू कालच खरं सांगली असती का हा बाई काजलच्या बाबांना आणून दिले असं तसं, काय नाही एवढं झालं असतं ना. आता बी काय बोलावून हा हा स्वतः बोलावून बोलणी खाल्ली तुला, काय बोलावलं तिने? झालं होतं तर झालं होतं, चुपचाप राहते ते, चुपचाप होती ना. तिला माहित असून माहित झालं तिला तरी ते बोलायला आली का तुला? म्हणायला आली का? ते चुपचाप होती ना, तो चुपचाप राहते. हा ये बैला ये मार मले, ये मार मले, हा झाडाले म्हणते ये पड मा अंगावर, तशावानी बोलावून बोलणे खाल्ली. घे ऐकून आता जमलं मस्त बोलली.
चल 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 लवकर, चल लवकर मनीषा, चल लवकर. तयार तर झालीच आहे तू, तू तर तयारच राहतो बा, टिप टॉप टॉप टिप न राहतो मस्त घरीच बी राहतो तर. चल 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 लवकर, आपली त्रिशा त्रिशाला तयार कर पटकन, चल.
कुठं पण कुठं जायचं आहे आणि काय एवढी खुशी, एवढा आनंद कशाचा तुम्हाला?
काय सांगू तुले मनीषा, आता काय सांगू तुले. चाल लवकर हॉटेलात चाल जेवाले मस्त. आज काय घरी स्वयंपाक करू नको, चाल मस्त हॉटेलात चाल जेवाले मस्त, फाईव्ह स्टार हॉटेलात, महागड्या हॉटेलात जेवा जेवाले मस्त, चांगलं जेवण जेव आज मस्त.
काय पण मी करते ना घरी स्वयंपाक.
नाही नाही, आज आज पाय, आज आज तुझ्या नवऱ्याचा पगार वाढला, आज आज प्रमोशन झालं, प्रमोशन झालं आज. आता आपल्याला लय पगार भेटून, आता आपल्याला लय पगार भेटून, आता काहीच कमी नाही आपल्याला, आता काहीच कमी नाही आपल्याला. चल आता आता हॉटेलात जेवू मस्त जेवू.
ओ my God, हो का प्रमोशन झालं काय तुमचं? वा वा वा, क्या बात आहे. खरंच खूप छान बातमी सांगितली ना तुम्ही. छान झालं प्रमोशन झालं तर छान झालं.
काय झालं? हा आल्याबरोबर चाल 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 चाल, कुठं चाल चाल म्हणून राहिला तिला? हा अर्जुन?
अरे आई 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 आई, चाल चाल तू बी चाल, चाल तू बी तर तयारच आहे, चाल पटकन चाल हॉटेलात जेवू आज, जेवाले हॉटेलात जेवू आज.
हा काहीतरी काय हॉटेलात काय नाही? नाही नाही पाणी पावसाचं हॉटेल फॉटेल नाही जावायचं, स्वयंपाक घरीच करते ना मनीषा, करते ना ते, मग काय हॉटेलात जावं लागते? हा झालं काय पण तुला काय खुशी एवढी? हा
प्रमोशन झालं आई, प्रमोशन झालं, पगार वाढला आता मग आता आपल्याला काहीच कमी नाही आता आपल्याला. आता जमलं आपलं सगळं सेट झालं आपलं, काहीच कमी नाही. चल आता हॉटेलातच जेवू आज आता मस्त.
माय बाई परमोशन, हा माय चांगलं झालं, मग पगार वाढला का? हा माय बाई चांगलं झालं रे, चांगलं झालं बापा. मग काय हॉटेलात जावं लागते जेवायला? घरीच बनवून मस्त गोड धोड मस्त. हं?
नाही आता माझं प्रमोशन झाला, आता माझा पगार वाढला, आता काही घरी स्वयंपाक नाही करू देत मी मनीषाले. आता हॉटेलातच चाल, आता सगळे जण जाऊ हॉटेलातच जेवून येऊ. आता बाबा आहे ना घरी?
ते बाबा आहेत ना, बसले आहे.
चाल बोलाव बाबाले बी, आपण पाचही जण आज हॉटेलातच जाऊन हॉटेलातच जेवून येऊ मस्त.
हं, ठीक आहे म्हणतो तर मनीषा म्हणते तर चल आता नको करू एक दिवस सुट्टी तुले.
हो एक दिवस सुट्टी घेऊन घे मनीषा, चल घेऊन घे सुट्टी, घेऊन घे सुट्टी, चल.
हो ठीक आहे, मी त्रिशाला तयार करते हा लवकर.
हो कर कर लवकर कर तयार तिला. आई तू चाल बाबाले सांग, बाबाले बोलावून घे, चाल म्हणा बाबाले तर चला म्हणा.
बरं ठीक आहे, मी त्याला बोलवतो.
जाय ना तू कर ना त्रिशाला तयार, तू कोण उभीच आहे?
अहो मी काय म्हणते, इकडे या ना.
ते सगळं रात्री बोलावचे मला जवळ, इथं राहिली जवळ काय बोल सटकली का तू? जाय त्रि- त्रिशाला तयार कर पहिले.
काय हो हमेशा तेच असते का? या ना जरा.
काय आहे बोल.
तर मी काय म्हणते, तुम्हाला प्रमोशन झालं तर ते आहे ना काजल आणि राकेश, त्यांना जेवायला इन्व्हाइट करता का डिनरसाठी आपल्या घरी? प्रमोशन झालंय आनंदात.
अरे पण आपण तर हॉटेलात चाललो, मग त्याला घेऊन जाऊ का हॉटेलात? चालतं का? त्याला घेऊन जाऊ का? राकेश अं, आला का नाही आला माहित नाही घरी, तो येवाच्याच असन. मग का त्याला घेऊन चालतं का? चाल मग तिला घेऊन जाऊ.
नाही नाही, आज आपण फॅमिलीत जाऊ आणि उद्या डिनरला त्यांना इन्व्हाइट करू.
हा मग चालते, मग चालते. जाय आता पटकन तयार कर आपल्या त्रिशाले आणि चाल, उद्या त्याला डिनरला इन्व्हाइट करून घेऊ.
हो, एका मिनिटात मी तयार करते त्रिशाला.